कुंभ राशी तिसऱ्या टप्प्यात तुम्हाला मिळणार शनिदेवाचे वरदान. अलविदा शनिदेव, जाणून घ्या कोणते आहे वरदान. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी 2025 हे वर्ष विशेष महत्त्वाचे ठरणार आहे, कारण तब्बल 7.5 वर्षांच्या शनी साडेसातीच्या अखेरच्या टप्प्याचा शेवट आणि त्यानंतर मिळणारे शनिदेवाचे वरदान हे तुमच्या आयुष्यात मोठे सकारात्मक बदल घडवून आणणारे आहे. कुंभ राशी शनी साडेसाती तिसरा टप्पा, 29 मार्च 2025 3 जून 2027. साडेसाती म्हणजे काय? शनिग्रह जेव्हा जन्माच्या चंद्र राशीच्या 12व्या, पहिल्या आणि दुसऱ्या स्थानातून गती करतो, तेव्हा त्या काळाला साडेसाती म्हणतात. हा कालखंड सुमारे 7 वर्षांचा असतो. कुंभ राशीसाठी ही साडेसाती 30 जानेवारी 2020 पासून सुरू झाली आहे. कुंभ राशीच्या तिसऱ्या टप्प्याचा कालावधी 29 मार्च 2025 रोजी शनी कुंभ राशीमध्ये प्रत्यक्ष भ्रमण करेल आणि तिथेच मूळ स्थानावर राहून साडेसातीचा तिसरा टप्पा सुरू करेल. 3 जून 2027 रोजी शनी मीन राशीत प्रवेश करेल आणि त्यामुळे साडेसातीचा पूर्णतः समारोप होईल. शनी तिसऱ्या टप्प्यात विशेष उपाय आणि प्रतिबद्धता. 1. शनिदेव पूजन आणि व्रत, शनिवार उपवास आणि काळ्या वस्त्र परिधान. तिळाचे तेल, काळे उडदाचे दान, विशेषतः वृद्ध आणि गरजू लोकांना. 2. हनुमान साधना, हनुमान चालिसा, बजरंग बाण यांचे नियमित पठण. मारुतीरायाचे दर्शन किंवा मंदिरात सेवा. 3. शनियंत्र स्थापनेचा लाभ, शनियंत्र किंवा निळ्या नीलम रत्नाची विधिपूर्वक स्थापना. योग्य गुरुजींचा सल्ला घेऊनच धारण करावे. 4. प्रामाणिक जीवन आणि निष्कलंक वागणूक, शनीचा मूलमंत्र कर्म हेच धर्म या तत्वाचा अवलंब करा. अनाचार, असत्य, फसवणूक यापासून दूर राहणे अत्यावश्यक. विशेष ज्योतिषीय योग 2025 ते 2027 मध्ये शनी तिसऱ्या टप्प्यासाठी. 1. गुरु शनी युती 2026 मध्ये बृहस्पती आणि शनीची युती तुमच्या व्यवसाय आणि समाजातील स्थानासाठी शुभफलदायी. 2. राहू केतू संक्रमण 2025 शेवटापासून नवीन विदेश प्रवास योग, नवीन तांत्रिक कौशल्यांची जोड. 3. सूर्य शनी सप्तम योग, काळजी घ्यावी लागेल, अहंकार वाद टाळा, वडीलधाऱ्यांशी मतभेद कमी करा. शनिदेव कोणते वरदान देणार आहेत? कुंभ राशी शनिदेवाचे 5 प्रमुख वरदान 29 मार्च 2025 ते 3 जून 2027. कुंभ राशीच्या लोकांनी साडेसातीच्या सुरुवातीच्या 2 टप्प्यांत खूप संघर्ष, कष्ट, आर्थिक चढ उतार, मानसिक क्लेश आणि शारीरिक थकवा अनुभवलेला असतो. पण तिसऱ्या टप्प्यात शनिदेवाचा कृपादृष्टीचा वर्षाव होतो. हे वरदान म्हणजे शनीच्या कडक न्यायानंतर मिळणारी फलश्रुती असते. 1. कर्मफळाचे वरदान, कर्मानुसार योग्य यश, प्रतिष्ठा आणि संपत्ती. काय आहे हे वरदान? शनिदेव हा कर्माचा देव आहे. साडेसातीच्या काळात तुमची परीक्षा झाली आहे. ज्यांनी प्रामाणिक मेहनत, सत्यनिष्ठा आणि कर्तव्यपरायणता दाखवली त्यांना शनिदेव कर्मानुसार फळ देतात.
काय मिळेल यामुळे? नोकरीत प्रमोशन आणि समान पदावर उच्च दर्जा. व्यवसायात भांडवलाचा प्रवाह, मुनाफा आणि ब्रँड व्हॅल्यू वाढेल. तुमच्या कामाची लोकांमध्ये ओळख आणि सन्मान वाढेल. उदाहरणार्थ, जर तुम्ही व्यावसायिक क्षेत्रात असाल तर 2026 मध्ये मोठी नवीन डील किंवा विदेशी प्रोजेक्ट्सची संधी मिळेल. 2. आर्थिक स्थैर्य आणि समृद्धीचे वरदान, कर्जमुक्ती आणि धनसंपत्ती. काय आहे हे वरदान? शनिदेवाचा साडेसातीतील अंतिम टप्पा आर्थिक पुनर्बांधणीचा काळ असतो. आर्थिक संघर्ष संपतात आणि स्थायित्व येते. काय मिळेल यामुळे? जुनी कर्जे फेडण्याची संधी, मालमत्ता खरेदी, विक्रीत नफा, नवीन घर किंवा जमीन घेण्याचा योग. नवीन उत्पन्न स्रोत जसे शेअर बाजार, रिअल इस्टेट किंवा इतर गुंतवणूक योजना फायद्यात राहतील. उदाहरणार्थ, 2026 मध्ये जर तुम्ही एखाद्या आर्थिक प्रकल्पात गुंतवणूक केली तर 2027 पर्यंत त्याचा मोठा फायदा दिसेल. 3. कौटुंबिक सुख आणि संतती लाभाचे वरदान, संपूर्ण कुटुंबात शांती आणि आनंद. काय आहे हे वरदान? साडेसातीच्या काळात निर्माण झालेले कौटुंबिक मतभेद कमी होतील. वैवाहिक जीवनात प्रेम आणि बंधन वाढेल. काय मिळेल यामुळे? वैवाहिक जीवनात संवाद वाढेल आणि प्रेम सखोल होईल. संततीच्या प्रगतीत आनंद मिळेल, अपत्यप्राप्तीची योग्यता असेल. कुटुंबात मूल्य आणि परंपरा टिकवणारी भूमिका वाढेल. मुलांचे यश, विशेषतः उच्च शिक्षण किंवा विदेश प्रवासाचे योग. उदाहरणार्थ, 2025च्या अखेरीस किंवा 2026 मध्ये तुमच्या घरी संततीचा जन्म किंवा संततीच्या यशाचे शुभ वार्तापत्र येईल. 4. सामाजिक सन्मान आणि प्रतिष्ठेचे वरदान, लोकांच्या मनात स्थान मिळेल. काय आहे हे वरदान? समाजात तुमची प्रतिष्ठा, मान आणि नेतृत्व वाढेल. तुमचे निर्णय लोकांना मार्गदर्शक ठरतील. काय मिळेल यामुळे? राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रात प्रभावशाली भूमिका मिळेल. सार्वजनिक सन्मान, पुरस्कार किंवा नेतृत्वस्थानी स्थान. तुमच्या कर्माची कीर्ती समाजात पसरेल, लोक मार्गदर्शक मानतील. उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्या संस्थेत किंवा संघटनेत आहात तर अध्यक्ष, मुख्य स्थान मिळण्याची संधी आहे. 5. आत्मबळ आणि आध्यात्मिक उन्नतीचे वरदान, आत्मज्ञान आणि मनःशांती. काय आहे हे वरदान? शनिदेव केवळ भौतिक जगात नव्हे तर आध्यात्मिक प्रगतीही देतात. साडेसातीमुळे मनोबल वाढलेले असते, त्यामुळे आता ध्यान, योग, धर्मकार्यात रस वाढतो. काय मिळेल यामुळे? आयुष्याकडे शांत, समतोल दृष्टिकोन निर्माण होतो. मोक्षमार्ग किंवा आध्यात्मिक जीवन सुरू करता येईल. गुरु किंवा योग्य मार्गदर्शकाच्या भेटीचा योग. आयुष्यातील मानसिक चिंता संपून आत्मविश्वासाचा पुनर्जन्म होतो. उदाहरणार्थ, एखाद्या गुरुच्या मार्गदर्शनाने तुमचं जीवन बदलण्याची शक्यता आहे. काही लोकांना साधना आणि ध्यानात सिद्धी मिळते. शनी साडेसाती नंतरचे विशेष वरदान 2027 नंतर. 1. नवीन अध्याय सुरू होईल, संघर्ष संपून स्थिरता आणि यशाचा नवा काळ. 2. कर्मयोगी जीवनशैली, भविष्यकाळात तुम्ही आदर्श ठराल. 3. पिढ्यांनाही यशाचा फायदा, संततीचे भाग्य तुमच्यामुळे उजळेल. तुमच्या व्यक्तिशः मिळणाऱ्या वरदानांचा अंदाज कसा घ्यावा? जर तुम्ही शुद्ध कर्म केले असेल, म्हणजे दगडात तेल काढलं असेल, तर शनिदेव तुम्हाला मनःशांती, ऐश्वर्य आणि प्रतिष्ठा नक्की देतील.
जर मध्यंतरी काही चुका किंवा अनाचार केले तर शनी शिक्षक बनून पुन्हा परीक्षा घेऊ शकतो. शनिदेव प्रसन्न ठेवण्यासाठी प्रभावी उपाय तिसरा टप्पा आणि नंतर. 1. शनिवार उपवास, काळे वस्त्र, तिळाचे तेल आणि काळ्या वस्त्रांचा दान. 2. शनीच्या नावाने अनाथ, गरीब यांना मदत. 3. हनुमान उपासना, हनुमान चालिसा, बजरंग बाण वाचन. 4. नवग्रह शांती यज्ञ तिसऱ्या टप्प्याच्या सुरुवातीला आणि शेवटी. 5. कर्मात पारदर्शकता आणि प्रामाणिकता राखणे. शनिदेवाच्या साडेसातीचे अलविदा आणि वरदान. 2027 नंतर तुमच्या आयुष्यात एक स्वच्छ, मजबूत आणि आशादायी अध्याय सुरू होईल. जे शनी साडेसातीच्या काळात शिस्त आणि प्रामाणिकता पाळतात त्यांच्यासाठी शनी हा आशीर्वादाचा ग्रह ठरतो. कुंभ राशीसाठी ही वेळ कष्टातून लाभलेल्या समृद्धीचा आणि मान सन्मानाचा काळ असेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.